दुचाकी अपघातात तरुण जबर जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर साक्री येथे दुचाकीने जात असताना मागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने धडक दिल्याने तरुण जबर जखमी होऊन त्याचा पाय निकामी झाल्याची दुर्दैवी घटना घडली. संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास भरत राजू सोनवणे, वय सत्तावीस, राहणार पाच मौली, तालुका साक्री हा त्याच्या आजारी आईला चिंचपाडा मिशन दवाखान्यात ॲडमिट करून पैसे घेण्यासाठी पाच मौली येथे त्याच्या दुचाकीने एका मित्रासोबत जात असताना धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या खाली सुरतच्या दिशेने भरधाव वेगाने येणारा माल ट्रक क्रमांक एम एच अडतीस एक्स अठ्ठावीस अठ्ठावन्न याने दुचाकीला मागून जोरदार धडक दिली आणि दुचाकीसह दोघांना टायरमध्ये अडकून रस्त्यावर फरफटत नेल्याने भरत सोनावणे हा जबर जखमी होऊन रस्त्याच्या कडेला फेकला गेला. त्याचा पाय अर्धवट निकामी झालाय आणि त्याचा मित्र सुखरूप आहे. मात्र दुचाकी पूर्णपणे नुकसानग्रस्त झाली आहे. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस कॉन्स्टेबल दिनेश पाडवी, पोलीस चालक कौतिक कोकणी घटनास्थळी दाखल झाले. तसेच रुग्णवाहिकेस पाचारण करून जखमी तरुणाला ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघात नोंद रात्री उशिरापर्यंत सुरू आहे. मुसळधार पावसामुळे या महामार्गावर मोठमोठे खड्डे पडून अक्षरशः रस्त्याची चाळण झाली आहे. या महामार्गाचा कोणी वाली नाही, मात्र वाहन चालक वाहने भरधाव वेगाने घेऊन जात असल्याने अपघाताची मालिका थांबत नाही. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयस्वानी, विसरवाडी.